भारत की किसी नारी पर
अत्याचार नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
जय श्री राम,
जय श्री राम,
जय जय श्री राम,
जय जय श्री राम.
बंद करो, बंद करो,
अत्याचार बंद करो.
जय श्री राम,
जय श्री राम.
म्हणा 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 ना.
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो.
अत्याचार बंद करो,
महिलांवरील अत्याचाराचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. देवगिरी प्रांताच्या वतीने, मातृशक्तीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत की त्या महिलांनी एवढ्या दिवसांपासून, एवढ्या वर्षांपासून अत्याचार सहन करत आले आहेत आणि त्या ठिकाणी एकदम अपमानास्पद वागणूक त्या महिलांना मिळाली. सुरक्षेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला आणि तो त्या ठिकाणी प्रशासनाने हाताळला नाही व्यवस्थित. त्यासाठी आम्हाला या ठिकाणी निषेध आम्ही त्या घटनेचा करत आहोत सर्व मातृशक्तीच्या वतीने.
काय नाव आपलं?
माझं नाव ज्योती संतोष गुरव, मातृशक्ती, जिल्हा संभाजीनगर.
काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी निदर्शने केले, कशा संदर्भात आहे?
पश्चिम बंगालमध्ये संदेशखाली या बेटावर महिलांवर गेली 13 वर्ष अत्याचार होत आहे आणि ज्यांनी अत्याचार केले ते शहाजाद शेख. आत्ता ईडी त्यांच्या मागे लागल्यानंतर त्या महिलांनी खऱ्या अर्थाने त्या अत्याचाराला वाचा फोडली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला पकडणं किंवा त्याच्या आधीही काही काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत होते आणि त्यांना कितीतरी पीडित महिला, यौन उत्पीडन सगळंच होत होतं आणि त्याही स्थितीमध्ये त्या तिथे राहत होत्या, केवळ दबावाखाली की कुटुंबियांना आपल्या काहीतरी मारलं जाईल किंवा काही केलं जाईल. तर त्या ह्या अशा परिस्थितीमध्ये त्या महिला 13 वर्ष जवळजवळ राहत होत्या आणि त्या शहजाद शेखच्या मागे ईडी लागल्यानंतर त्यांनी ती जी वाचा फोडली, तर त्याच्यामध्ये आत्ता विश्व हिंदू परिषद म्हणून अखिल भारतीय स्तरावरून संपूर्ण मातृशक्ती आणि दुर्गावाहिनीची मागणी आहे की हे जे केस चालणार आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी, त्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि जितक्या लवकर त्या महिलांना न्याय मिळवता येईल, देता येईल तितकं करावं. आणि भारत देशामध्ये आपल्या भारतासारख्या ठिकाणी अशा प्रकारे जर उत्पीडन होत असेल महिलांचं, तर त्यावर खरंच राजनैतिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, सगळ्यांनी विचार केला पाहिजे की ह्या महिलांचा बचाव कसा करता येईल किंवा महिलांनी स्वतः सक्षम होणं गरजेचं आहे. त्यामुळे किती काळ अन्याय सहन करायचा याचाही विचार महिलांनी केला पाहिजे.
काय नाव आपलं?
कुंदा अंदुरे, उपाध्यक्ष, विश्व हिंदू परिषद.